नमस्कार मित्रांनो, विधानसभेच्या निवडणुकांचे पडघम वाजायला लागलेले आहेत. निवडणुकात कोण जिंकणार कोण हरणार याच्याबद्दल तर्कवितर्क जोरात आहेत. ओपिनियन पोल्स प्रसिद्ध होत आहेत. कोणी अजूनही भाजपाला सगळ्यात जास्त जागा देत आहे, कोणी महाविकास आघाडीला 10-20 जागांची आघाडी देत आहे, पण महाराष्ट्रात त्रिशंकू विधानसभा येईल असं चित्र रंगवत आहे. अर्थात महाविकास आघाडीच्या नेत्यांना आत्मविश्वास आहे की आपल्याला 288 पैकी 200 जागा तरी मिळतील. नुसते 180 185 नाही तर किमान 60 जागांचं बहुमत आपल्याला आणखीन, म्हणजे 144 पेक्षा 60 जागा जास्त मिळतील असा आत्मविश्वास आहे. हा आत्मविश्वास कुठून येतो माहिती नाही. मी या शक्यतांच्या गणितात आत्ता पडत नाहीये, पण एक गोष्ट मात्र नक्की आहे, ती म्हणजे विधानसभेच्या निवडणुकांनंतर भाजपा हा महाराष्ट्रातला प्रमुख आणि कदाचित एकमेव हिंदुत्ववादी पक्ष ठरणार आहे, असणार आहे. तुम्हाला थोडासा धक्का वाटेल, स्वाभाविक आहे की मग शिवसेनेचं स्थान काय? शिवसेनेची भाजपाशी झालेली युती, एकनाथ शिंदेंचं शिवसेनेतून बंड, या सगळ्या गोष्टी जर हिंदुत्वाच्या नावावर झाल्या तर मग या तर्काचा अर्थ काय की भाजपा हिंदुत्ववादी पक्ष? जर भाजपालाच हिंदुत्ववादी पक्ष व्हायचं होतं तर मग शिवसेना फोडली कशाला? शिवसेना फुटत असताना त्यांना सोबत घेतलं कशाला? त्यांना मुख्यमंत्रीपद दिलं कशाला? तर या प्रश्नाचं उत्तर सोपं नाहीये, पण वस्तुस्थिती आहे की आजच्या घडीला शिवसेनेचं हिंदुत्वाच्या बाबतीतलं गेल्या 2-2.5 वर्षाच्या काळातलं योगदान अगदी मी शून्य आहे असं म्हणणार नाहीये, पण हे योगदान मुख्यतः कागदावरचंच आहे. उघडपणे शिवसेना देखील हिंदूंसाठी महत्त्वाच्या कोणत्याही विषयावर थेट भूमिका घ्यायला कचरत आहे. जरी वेगवेगळ्या भाषणातनं ते सांगत असले की आम्ही स्वातंत्र्यवीर सावरकरांचा सन्मान करतो, आणि ते करतात, त्याच्यात काही नाही म्हणण्यासारखं काही नाही आहे. किंवा वक्फ बोर्डसारखं त्याचं संशोधनाचं विधेयक असेल, कलम 370 असेल, राम मंदिर असेल, या सगळ्या विषयांवर मोदी सरकारची उघडपणे पाठराखण करतात, 100% करतात. पण याच्या पलीकडे जाऊन महाराष्ट्रात हिंदुत्वाचं राजकारण पुढे नेण्याच्या बाबतीत त्यांच्यात काही फार उत्साह आहे असं दिसत नाही. याचं कारण म्हणजे ज्या कोकणातनं शिवसेनेच्या जागा जिंकून येतात त्या कोकणात अनेक ठिकाणी मुसलमानांची संख्या लक्षणीय वाढलेली आहे. तीच गोष्ट मुंबईतही आहे आणि त्यामुळे त्यांना मुसलमानांना दुखावून चालणारं नाही आहे. आणि त्यामुळे राजकीय भाषणांमध्ये, प्रचारामध्ये थेट हिंदुत्वाची भूमिका ते घेत नाही आहेत. या परिस्थितीत नितेश राणे हे भाजपाचे हिंदुत्वाचे पोस्टर बॉय म्हणून खूप वेगाने पुढे येत आहेत. गेल्या काही दिवसातल्या घटनांकडे जर नजर टाकली, धारावीमध्ये मशिदीला लागून अनधिकृत बांधकाम केलं होतं. ते बांधकाम पाडायला महानगरपालिकेचं पथक गेलं, पोलीस गेलं, तर पोलिसांवर दगडफेक. की जरी राज्य तुमचं असलं, जरी बांधकाम अनधिकृत असलं तरी तुम्ही आम्हाला विचारल्याशिवाय कारवाई करायची नाही, आम्ही स्वतःहून ते बांधकाम हटवू तोपर्यंत तुम्ही वाट बघायची. मागे धारावीतच एका हिंदुत्ववादी कार्यकर्त्याची हत्या करण्यात आली होती आणि तेव्हा देखील असेच प्रकार, त्याचे अंत्यसंस्कार होत असताना त्याच्यावरही दगडफेक करण्यात आली होती. अतिशय दुर्दैवाची घटना आहे. गणपती विसर्जनाच्या वेळेला ठिकठिकाणी महाराष्ट्रात दगडफेक झाली. ईदला कुठेही दगडफेक झाली नाही, पण गणपती विसर्जनावर दगडफेक झाली आणि त्याचं समर्थन अबू आझमीसारखे लोक करतात जे महाविकास आघाडीच्या सोबत आहेत. त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही गणपती साजरे करा, पण तुम्ही मशिदींसमोरनं मिरवणूक काढायची नाही किंवा मिरवणूक मशिदींसमोरनं जात असेल तर तिथे घोषणा द्यायच्या नाहीत, तिथे वाद्य वाजवायची नाहीत, डीजे वाजवायचा नाही. जर मिरवणुकीला पोलिसांना परवानगी दिली असेल आणि जर ती त्या मार्गावरनं जात असेल आणि त्याच्यामध्ये काही मुस्लिम धर्मियांबद्दल काही अपशब्द वापरले जाणार नसतील तर त्याच्यात काही गैर आहे असं मला वाटत नाही. जर कोणाला त्रास होत असेल तर तो सामान्य लोकांनाही रस्त्यावरनं मिरवणूक जाताना त्रास होऊ शकतो, पण लोक काय म्हणतात की शेवटी वर्षातनं एकदा सण येतो आणि काही लोकांना त्याच्यातनं, काही बऱ्याच जास्त लोकांना त्याच्यातनं आनंद मिळत असेल, मला त्रास झाला, मी सहन करीन अर्धा तास, मी त्याच्यावर दगड फेकणार नाही. ही दुसरी गोष्ट आली. तिसरी गोष्ट जी सातत्याने दिसते ती म्हणजे लव जिहादच्या प्रकरणात वाढ होते. त्याचा कसा बंदोबस्त करायचा आत्ता त्याचं उत्तर नाही आहे. कायद्याद्वारे करायचा का अन्य मार्गाने करायचा का हिंदूंच्या प्रबोधनातनं करायचा, पण हा मुद्दा सगळ्यांना जाणवतोय. चौथा मुद्दा आहे तो म्हणजे अनेक ठिकाणी जिथे 95% हिंदू वस्ती होती तिथे आता अचानक बुरखावाल्यांचं साम्राज्य. अगदी ठाण्याचं उदाहरण सांगतो, हमरस्त्याला कधी बुरखा बघितला नव्हता, आता तिथे जथ्थेच्या जथ्थे रस्त्यात दिसतात. लोकांना कळत नाही हे लोक शॉपिंगला बाहेरनं आले का हे ठाण्यातच राहत होते का ठाण्याची लोकसंख्या वाढली. वेगवेगळ्या ठिकाणी जी दुकानं थाटली जातात, स्टेशन परिसरातले फेरीवाले, अनधिकृत फेरीवाले, हे सगळे अनधिकृत पालिकेला पैसे चारून तिकडे धंदा उद्योग करत असतात. त्यांच्यामधली संख्या म्हणजे हे सामान्य लोकांना जाणवतंय, ज्यांना राजकारणाशी काही देणं घेणं नसतं. आपण बरं आपलं जग बरं, मतदानाच्या दिवशी बाहेर जाऊन मतदान करायचं, त्यांनाही जाणवायला लागलं की हे काहीतरी समाजात बदल होतोय. त्यांना हे कळत नाही की ही संख्या वाढते का, का हिंदूंची संख्या कमी होते का आपण म्हणजे वेढले जातोय, याची जाणीव होते. आणि ती भावना व्यक्त करणारा एकमेव राजकीय नेता म्हणजे नितेश राणे आज महाराष्ट्रात आहेत. राज ठाकरेंचंही आता हिंदुत्वावरचं ते मध्ये भगवे शेले बिले घालायचे, आता आज वरळीकर बंधूनो बांधवांनो, ठीक आहे वरळीत कार्यक्रम होता म्हणून. मग प्रश्न पडेल की भाजपाकडे एवढी सगळी नेत्यांची फौज असताना तसं बघायला गेलं तर शिवसेनेत 39 वर्ष काम केलेले नारायण राणे आणि त्यांच्या कुटुंबियांना हिंदुत्वाचं पोस्टर बॉय म्हणून बनवण्याची काय गरज आहे? तुमच्याकडे नेते नाहीत, स्वतः देवेंद्र फडणवीस कारसेवेला गेले होते. ते जर रामसेवक असतील तर ते हिंदुत्वाचा ब्रँड का घेत नाहीत? चंद्रशेखर बावनकुळे हिंदुत्वाचा ब्रँड अँबॅसेडर का होऊ शकत नाहीत? सुधीर मुनगंटीवार असतील, चंद्रकांत दादा पाटील असतील, आशिष शेलार असतील. नितेश राणे एक हाती किल्ला लढवत आहेत, पण नितेश राणे का? भाजपा स्वतःहून जो भाजपाचा 20, 30, 40 वर्ष सक्रिय कार्यकर्ता राहिलेला आहे, 40 नाही 40 हे जरा जास्त होतं, पण म्हणजे जनसंघाच्या काळापासून थोडक्यात सांगायचं झालं तर, पण अशा कोणाला हिंदुत्वाची मशाल का मिळत नाही किंवा फक्त नितेश राणेच का? याचं कारण मला असं वाटतं महाराष्ट्राच्या एक जडणघडणीमध्ये आहे. त्याच्यामध्ये दोन फॅक्टर आहेत. महाराष्ट्राला तथाकथित पुरोगामीपणाचा किडा जास्त जोरात चावला आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रातले अगदी भाजपाचेही नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांच्यात असं आपण सुधारणावादी आहोत, आपण प्रगतिशील आहोत, आपण स्त्री पुरुष समानता आणि अशा अशा गोष्टींना आपण किती महत्त्व देतो हे म्हणजे तुम्ही वैयक्तिक आयुष्यात तुम्ही काय करता हा तुमचा प्रश्न आहे, पण चार चौघांना दाखवून देणं की बघा मी किती पुढारलेला आहे.
आणि त्यामुळे जेव्हा कोणी हिंदुत्वावर थेट बोलतो तेव्हा हे सगळे पत्रकार, साहित्यिक, सिनेमा नटनट्या, ही जी सगळी पांढरपेशीय वर्तुळं आहेत ती सगळी तुमच्या मागे लागतात. शेवटी कोणत्याही राजकीय नेत्याला समाजात एक चार चौघांनी आपलं कौतुक करणं, वावा करणं अपेक्षित असतं. पत्रकारांनी आपल्याला विजनरी नेता म्हणून पुढे करणं. बाकीच्या राज्यांमध्ये अशी परिस्थिती नाही आहे, कारण ही जी अशी बुद्धिजीवी वर्तुळं आहेत ती फक्त 3-4 राज्यांमध्ये आहेत. बंगालमध्ये ते तर खूप जास्त मोठं आहे, तमिळनाडूमध्ये आहे, महाराष्ट्रात आहे. बाकीच्या राज्यांमध्ये जिथे हे वर्तुळच नाही आहे तिथे भाजपाचे नेते पहिल्यापासनं थेट आक्रमक भूमिका घेतात. दुसरं म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणाला आणखीन एक किडा चावलाय, म्हणजे सगळेजण सगळ्यांचे मित्र असतात, त्याच्यात काही चुकीचं नाही आहे. शेवटी राजकीय वैर आहे हे निवडणुकांपुरतं आहे, त्याच्यानंतर व्यक्तिगत आयुष्यात कोणी कोणाचा शत्रू नाही आहे. पण शत्रुत्व नसणं आणि राजकारणापलीकडची घनदाट मैत्री असणं ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. तशा गोष्टी अन्यत्र दिसत नाहीत. ज्या गोष्टी महाराष्ट्रात जेवढ्या प्रकर्षाने दिसतात, अनेकदा वाटतं की राजकीय नेत्यांची स्वतःतल्या पक्षातल्या नेत्यांशी कमी आणि विरोधकांशीच जास्त मैत्री आहे, आणि त्यामुळे अशा गोष्टी टाळल्या जातात ज्याच्याबद्दल मतभेद असतील, जे काही आहे ते. पण आणि तिसरी गोष्ट, आता एक आणखीन एक गोष्ट राहिली की याच्यामध्ये जसं 1980च्या दशकात एकाच वेळेला या 2-3 गोष्टी होत होत्या, शहाबानो प्रकरण घडलं होतं, मुस्लिम ध्रुवीकरण होत होतं, मंडल आयोगाचं आंदोलन पेटलं होतं, त्यामुळे आरक्षणाचं राजकारण पेटलं होतं आणि त्याच्यातच राम जन्मभूमीचा मुद्दा पुढे आला. कालांतराने बाकीच्या दोन्ही गोष्टी थोड्या शांत झाल्या, पण हिंदुत्वाचं राजकारण मात्र पुढे गेलं. तसंच महाराष्ट्रात आत्ता आरक्षणाचा मुद्दा पेटलेला आहे. आरक्षणाचा मुद्दा नेमका कोणत्या दिशेला जातो, त्याच्यामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा अधिक पुढे येतो का ओबीसी आरक्षणाचा मुद्दा, म्हणजे दोन मोठ्या समाजांपैकी कोणता समाज अधिक आग्रहीपणे आपली मागणी लावून धरतो किंवा त्याच्यावर आधारित मतदान करतो, याचं कन्फ्युजन आहे. आणि असं असताना एक हिंदुत्ववादी कार्यकर्ता समाजाला जर जातीपातीत वाटला जाण्यापेक्षा त्याच्यातनं जर वाचवत असेल आणि पुढे घेऊन जायची गोष्ट करत असेल तर ती स्वागतार्ह गोष्ट आहे. पण महाराष्ट्राच्या राजकारणात त्याला अंगावर मोठ्या प्रमाणावर टीका होऊ शकते. अशा परिस्थितीमध्ये नितेश राणेंनी हे शिवधनुष्य पेलायचं ठरवलेलं आहे. त्यांनी ते स्वतःच्या खांद्यावर घेतलेलं आहे. त्यांची पार्श्वभूमी, मधल्या काळात राणे परिवार काँग्रेसमध्ये असताना त्यांनी घेतलेली भूमिका, याच्यावर सगळं स्पष्टीकरण त्यांनी स्वतः केलेलं आहे, त्यामुळे मी ते सांगायची गरज नाही आहे. पण या सगळ्या गोष्टी असतानाही त्यांनी एक नवीन रेष आखायला सुरुवात केलेली. ही रेष नोव्हेंबर 2024 पूर्वी पूर्ण आखली जाणार नाही.
पण लाँग टर्ममध्ये एक गोष्ट मात्र नक्की असेल, निवडणुकांच्या निकालात काहीही हो, लाँग टर्ममध्ये महाराष्ट्रात आजवर जेवढं हिंदुत्ववादी राजकारण नव्हतं, कारण हिंदुत्वाची फेज महाराष्ट्रात ही मुख्यतः 1985 ते 1995 साली, 96 सालापर्यंत. त्याच्यानंतर वाजपेयींचं सरकार आल्यावर तेही हिंदुत्व सगळीकडनं खाली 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 जायला लागलं. पण ती फेज होती तेव्हा त्याचा चेहरा शिवसेनेचा होता. आता जी हिंदुत्वाची फेज येऊ घातली आहे तिचा चेहरा भाजपाचा असणार आहे आणि त्याचं नेतृत्व भाजपाकडे असणार आहे आणि त्याचा चेहरा नितेश राणे असणार आहेत. त्यामुळे महाराष्ट्राचं राजकारण कूस बदलत असताना आत्ता काय होणार हे महत्त्वाचं आहेच, पण त्याच्यापेक्षा पुढच्या 10 वर्षात काय होणार आणि जे होणार त्याचं नेतृत्व कोण करणार हे अधिक महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.